शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
सातपूर भागात मोठ्या प्रमाणावर मोकाट कुत्र्याचा वावर वाढला आहे. सातपूर परिसरात मोकाट कुत्र्याने रस्त्याने ये जा करणाऱ्या नागरिक आणि लहान मुलांवर हल्ला करून चावा घेऊन जखमी केला आहे. या जखमींना दवाखान्यात उपचार सुरू असल्याचे सांगण्यात आलेलं आहे. सातपूर शहरात मोकाट कुत्रे मोठ्या प्रमाणावर असून सैरावैरा धावताना दिसत आहेत आणि याकडे संबंधित विभागाचे दुर्लक्ष होत असून आज सकाळी सातपूर परिसरात मोकाट कुत्र्याने रस्त्यावरून ये जा करणाऱ्या काही नागरिकांवर तसेच लहान मुलांवर हल्ला करून पाच ते सहा व्यक्तींना या मोकाट कुत्र्याने चावा घेऊन जखमी केला आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
सातपूर सौर बाबानगर येथे बऱ्याच दिवसापासून इथं कुत्र्यांची हे कुत्रे जास्त आता अ, एवढ्यात सकाळपासून ह्या गल्लीमध्ये, सोमेश्वर गल्लीमध्ये एक लहान बाळाला कुत्रं चावले, किसळलेलं कुत्रं, बरंचसं मोठं कुत्रं होतं आणि प्रशासनाला एवढीच विनंती आहे की अ, लवकरात लवकर इथे इथे कुत्रे पकडून घेण्यात यावे ही.
नागपूर परिसरामध्ये मोकाट कुत्र्यांचा खूपच सुळसुळाट वाढलेला आहे. तरी त्या कुत्र्यांचा बंदो बंदोबस्त प्रशासनाने करावा.
एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.